CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावनेर तालुक्यातील खापा पोलीस स्टेशन अंतर्गत चोरीचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढले. पोलिसांचे दुर्लक्ष. प्राप्त माहितीनुसार कोथुळना, निमतलाई या भागातील चोरीचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. 8-15 दिवसात चोरी होतातच. प्रशासनाचे दुर्लक्ष. आज दिनांक 20 ऑगस्ट रोजी धनराजजी दळणे यांची गाडी चोरीला. गाडी क्रमांक MH 40 AH 8714 सकाळी सुमारे 9:30ला चोरीला गेली. चोरी तर रात्री होती, आता भर दिवसा चोरीला जात आहे. आजूबाजूच्या गावात भीतीचे वातावरण पसरले. शेतकरी चिंतेत पडले की लाखो रुपयाचे ट्रॅक्टर व इतर शेती कामा उपयोगी येणारे साधन लाखो रुपयांचे बाहेर असताना नुकत्याच 8 दिवसा अगोदर ट्रॅक्टरची बॅटरी चोरीला गेली. आतापर्यंत चोर सापडला नाही. धनराज दळणे यांची उदरनिर्वाह करणारी गाडी सुद्धा चोरीला आज सकाळी गेली. भर सकाळी चोरीला जात असेल तर स्थानिक लोकांचे प्रशासनावर आक्रोश. चोरीमुळे स्थानिक नागरिक त्रस्त. याचे निराकरण होणार की नाही? पोलीस प्रशासन चौकशीला सुद्धा व स्पॉट सुद्धा बघण्याकरता आले नाही. विजेचे खांब पडून विजेचा तार सुद्धा चोरीला गेले. आतापर्यंत चोर पकडले गेले नाहीत. प्रशासन झोपेत, शेतकरी चिंतेत. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर.
आज गाडी तुमची हरवली, चोरीला गेली म्हणतात, तर ते टायमिंग काय तुमच्या गाडी चोरीच्या?
9:30 वाजताच्या.
9:30 वाजताच्या.
9:30.
पोलीस स्टेशनला गेलता?
हो.
पोलीस स्टेशन चौकी कोणती तुमची?
खापा police station.
Khapa police station.
हो.
काय उत्तर दिले पोलिसांनी?
पोलिसांनी 2 दिवसानंतर FIR दर्ज करू म्हणे आपण.
अच्छा, तुम्हाला काही वगैरे पुरावा वगैरे ते स्लिप वगैरे काही दिली?
नाही, नाही, काही नाही दिले.
काहीच नाही वगैरे नाही दिली. त्यानंतर तुम्ही काय केलं?
मी काहीच नाही केलं, वापस आलो.
अच्छा, त्या गाडीनुसार काय म्हणजे तुमच्या शेतीच्या काही वगैरे?
शेतीचे काम आहे ना, तिच्या भरोश्यावर तर पुरी शेती आहे.
अच्छा, पूर्ण म्हणजे घर उधारा चालतो तुमचा?
हो, तिच्या भरोश्यावर पूर्ण घर आहे.
अच्छा.